नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. सेना भाजप एकत्र सत्ता स्थापन करणार हे संजय राऊतांनी लीक केलं. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. शिवसेना आणि भाजप एकत्र सत्ता स्थापन करणार ही बातमी ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी लीक केली, असं वक्तव्य करत मंत्री दीपक केसरकर यांनी ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्यावर आरोप केलेत. त्यावेळी संजय राऊत गप्प राहिले असते तर युतीत फूट पडली असती, असेही दीपक केसरकर यांनी म्हटले. केसरकर असे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन सत्ता स्थापन करणार होते. ही बातमी लीक करण्यात संजय राऊत यांचा मोठा वाटा होता. त्यांनी शरद पवार यांना ही बातमी सांगितली, त्यामुळे ही युती होऊ शकली नाही, असेही दीपक केसरकर यांनी म्हटलं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.